विधानसभेला आम्ही 30 ते 35 जागा लढवू. शक्तीपीठ महामार्गाची मागणी कोणीही केली नाही. शक्तीपीठ महामार्गाची गरज काय, राजू शेट्टीचा सवाल. शक्तीपीठ महामार्गाची मागणी कुणीही केलेली नाही. कोल्हापूर नागपूर या महामार्गाला हा समांतर महामार्ग आहे. मग या महामार्गाची गरज काय, असा सवाल राजू शेट्टी यांनी उपस्थित केला आहे. समृद्धी महामार्गाला जो मोबदला मिळाला त्याच्या केवळ 40% मोबदला मिळणार आहे. सभागृहात चर्चा झाली, पण ज्या ताकदीने व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. माझा सर्व पक्षीय नेत्याच्या भूमिकेवर संशय आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही 30 ते 35 जागा लढवू शकतो, परंतु त्या कुठून लढवायच्या याबाबत आमचा अजून निर्णय झाला नाही, असे राजू शेट्टी म्हणाले.
कारण या शक्तिपीठ महामार्गाची मागणी कुणी केलेली नाही आहे, त्यासाठी सरकारवर कुणी दबाव आणलेला नाही आहे किंवा असंही घडलेलं नाही की या महामार्गावर जे काही देवस्थानं येत आहेत त्या देवस्थानाच्या दर्शनाला जाताना भाविकांना त्रास झालेला आहे, ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि 4-4 5-5 तास रस्त्यावर ट्रॅफिक जाममध्ये अडकून पडलेले आहेत भाविक, असंही कधी घडलेलं नाही आहे. अगदी पंढरपूरला सुद्धा नाही आहे. आणि मग असं असताना हा नव्यानं शक्तिपीठ महामार्ग बनवण्याची गरजच काय? मुळामध्ये हा जो महामार्ग नियोजित आहे तो कोल्हापूर नागपूर जो काय सध्याचा राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला बरोबर समांतर आहे आणि त्या महामार्गाचं जर का राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडनं माहिती घेतली तर तो नुकताच बांधून पूर्ण झाला आहे, पण त्याच्यावर सुद्धा वाहतूक अतिशय तुरळक आहे. त्याच्यावर जो अपेक्षित टोल जमा व्हायला पाहिजे तो होताना दिसत नाही आहे. जवळ किमान एका टोलवर 40 लाख तरी दररोजचं कलेक्शन व्हायला पाहिजे, पण तिथं 7 ते 8 लाख केवळ कलेक्शन व्हायला लागलेलं आहे. मग हाय तो राष्ट्रीय महामार्ग तोट्यात असताना दुसरा राज्य सरकारचा महामार्ग करून त्यांचाही तोटा वाढवायचा आणि आपलाही तोटा वाढवायचा, ह्यात काय शहाणपणा आहे? आणि म्हणून एकतर हा रस्ता पूर्ण अव्यवहार्य आहे. शिवाय महाविकास आघाडी सरकार जेव्हा महाराष्ट्रात सत्तेवर होती त्यावेळी त्यांनी जे काही शासन निर्णय केलेला आहे त्यामुळं 2013च्या कायद्याचा पूर्ण आत्माच नाहीसा झालेला आहे आणि होणारं भूमी संपादन हे 1956च्या कायद्यानुसार म्हणजे सक्तीचं होणार आहे, पोलिसांच्या बंदोबस्तात होणार आहे आणि त्याचा मोबदला जो आहे तो समृद्धी महामार्गाला जो मोबदला मिळाला त्याच्या केवळ 40% मोबदला मिळणार आहे. मग शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः कायद्याचा वरवंटा फिरवून लुबाडायचं, शेतकऱ्यांना देशोधडी लावायचं, जवळपास 83,300 कोटी रुपयाचा कर्जाचा बोजा सरकारवर वाढवायचा आणि वर्षानुवर्ष प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्यावर टोल नाका लादून हे धंदे कशासाठी? काही राजकीय नेत्यांची आर्थिक गरिबी हटवण्यासाठी, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना पैसा खातावा यासाठी? हे आम्ही कदापि होऊन देणार नाही, म्हणून आमचा विरोध आहे. माझ्या माहितीप्रमाणे काल शुक्रवारी विधान परिषदेमध्ये चर्चा झाली असं ऐकलंय, परंतु ज्या ताकदीनं व्हायला पाहिजे ते होताना दिसत नाही. माझा सर्व पक्षीय राजकीय नेत्यांच्या भूमिकेबद्दलच संशय आहे माझ्या मनामध्ये, कारण आता सध्या स्थगित केल्याचं नाटक करून 2-3 महिने काढतील, परंतु ऑक्टोबरच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर कुठल्याही आघाडीचं सरकार येवो, पुन्हा बळाचा वापर करून शक्तीपीठ करण्याचा प्रयत्न होणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि त्यामुळे या राजकीय नेत्यांच्यावर आमचा विश्वास राहिलेला नाही. शेतकऱ्यांनी लढूनच आता हा रस्ता वाचवला पाहिजे आणि आपली जमीन वाचवली पाहिजे.
स्वाभिमानीची पुढची भूमिका काय असणार आहे?
आम्ही हा रस्ता होऊन देणार नाही.
साहेब, आता विधानसभेसाठी स्वाभिमान
सत्तेला झालेल्या राज्य कार्यकारिणीमध्ये आम्ही 30 ते 35 जागा लढवू शकतो असं एकूणच आमचा निर्णय झालेला आहे. परंतु त्या स्वतंत्र लढायच्या का आघाडीतून लढवायच्या याचा निर्णय आमचा झालेला नाही आहे. आम्हाला निर्णय घ्यायची गडबडही नाही, योग्य वेळी आम्ही तो निर्णय घेऊ.
आरक्षण
निर्माण करायचा आणि त्यात गुंतून पडायचं. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की या आरक्षणाच्या वादामध्ये मूलभूत प्रश्न जे आहेत ते बाजूला पडतायत.